आज मस्त पोपट माशाचा डोका बनवलाय मी आणि त्याचबरोबर इकडे मस्त असा. हॅलो फ्रेंड्स, तर आज बनवणार आहे मस्त शुक्रवार स्पेशल पोपट माशाचा डोका आणि चिकन ग्रेव्ही. तर चला व्हिडिओला सुरुवात करते आणि आजचा ब्लॉग कसा होतो तेही तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. वाटण करायला मी सर्वात प्रथम घेतलेलं आहे लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. याची आता मी पेस्ट करून घेते अगोदर. आणि फ्रेंड्स, पेस्ट करायच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजे, कारण आता पावसाळा चालू आहे ना, तर अशा पालेभाज्या बोलल्या ना तर खूप आपल्यासाठी भयंकर खतरनाक आहेत खरंच, कारण खूपच डेंजर. या आता अशा पालेभाज्यामध्ये, हिरव्या भाज्यांमध्ये काय असेल काय नाही सांगूच नाही शकत. म्हणून कोथिंबीर दोन तीन पाण्या शक्यतो धुवून घ्या, नाहीतर अशा अगोदर पाण्यात भिजत ठेवा. मी पाण्यात भिजत ठेवलेली आहे, म्हणजे जे कीटक वगैरे असतील, किडे वगैरे असेल ते खाली पाण्याखाली म्हणजे आपल्या पाण्यात बसून जातात आणि मग अशी भाजी बघू शकता फ्रेंड्स, अशी मस्त फाईन पेस्ट तयार केलेली आहे. तर आता पहिला डोका बनवायचा आहे आणि डोक्यासाठी आता इथे मी चांगला स्वच्छ पहिला डोका धुवून घेते पोपट माशाचा आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघू शकता असा आहे पोपट माशाचा डोका. तर अजून याला क्लीन करायचं आहे दोन ते तीन पाण्यात. ताजा असला ना का मस्त असा रक्त निघतो, ताजा नसला ना पावसाळा बोलला तर काय मच्छी ताजी नाही भेटत, पण राईट मिळते पण मग ती महाग मिळते. तर कचरा इथे फेकून. पोपट माशाचा डोका बनवण्यासाठी इथे मी पातेले ठेवलेले आहे आणि पातेले आता छान गरम करून घेते. गॅसची फ्लेम थोडी फास्ट ठेवलेली आहे. आता बारीक करून मी याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. डायरेक्ट लगेच क्रश केलेलं लसूणसुद्धा ॲड केलेला आहे. तर लसूण चांगला फ्राय होताच मी इथे टोमॅटो ॲड केला आणि टोमॅटो चांगला फ्राय करून घेते फ्रेंड्स तेलामध्ये, बघू शकता. त्याच्यानंतर मग इथे मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार केलेली ती ॲड केलेली आहे. आता तेलावर छान परतून घेते, म्हणजे फ्राय करून घेते. तर हे मसाले चांगले फ्राय झाल्यानंतर मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि आता घरगुती मसाला घालते. आणि हळद आणि मसाला आम्ही हा घरीच बनवलेला आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते मी मीठ ॲड करून. मसाले चांगले परतून घेते. तर तेलावर अशा प्रकारे मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ते मस्त तरी येते आपल्या भाजीला. तर आता इथे मी जे डोका आपण धुतलेला आहे तो मी तो आता मी याच्यामध्ये ॲड करून घेते आणि छान असा मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून पूर्ण मसाला त्या डोक्याला लागला पाहिजे, म्हणजे आपल्या मच्छीला. तर बघू शकता छान असा मिक्स करून झालेला आहे.
तर आता ठेवते झाकण दोन मिनटं. तर एक मस्त वाफ आलेली आहे बघू शकता. आणि मग इथे मी आता जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी ॲड करते, म्हणजे भरपूरही नाही आणि कमीही नाही. तर आपल्याला भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे म्हणजे मच्छी, तर त्या अकॉर्डिंगनुसार पाणी ॲड करून घेते मी. बघू शकता मी केवढं पाणी ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये चिंच घालते. कोणत्याही डोक्यामध्ये ना फ्रेंड्स चिंच किंवा कैरी घातली ना छान असं ग्रेव्ही लागते. आणि याच्यामध्ये मी थोडंसं हिरवं वाटण ॲड. भाजी बघू शकता मस्त आता भाजीला उकळी फुटलेली आहे आहे आणि तरी बघा मस्त. आणि हा मसाला आपला घरगुती मसाला आहे, मसाला हळद हे सगळं आपला घरगुती आहे. आज जरा पाऊस कमी आहे, कमी म्हणजे येतो जातो येतो जातो. आणि आज बाहेर स्टँड वाळत बरेच दिवस झाले घरात घरात घरात. आणि आजचं वातावरण बघा मस्त, थोडासा ऊन पडलंय आणि मस्तच वाटतो. येतो पाऊस थोडा थोडा, असं वाटतं चला जेवण बनवते तोपर्यंत थोडंसं बोलते तुमच्याबरोबर. आणि आमच्या घरात चालू आहे कार्टून, हे बघा कार्टून फुटबॉल तर जाम आमच्याकडे फुटबॉल लवर आहेत फुल एकदम. इकडनं पण आपल्याला दिसतं पण इकडनं काहीच नाही. मच्छी आणायला गेली बरोबर छत्री ठेवलेली इथे वाळत ठेवले. चिकन बनवायचं आहे तर आता चिकन बनवायला घेते, तोपर्यंत भाजी आणि भात ठेवलेलं आहे गॅसवर. आणि आता चिकन बनवून घेते लगेच. तर बघू शकता फ्रेंड्स मस्त आपला डोका झाले तयार, छान असं झाले, जास्त ग्रेव्ही पण नाही. आणि वरून मस्त कोथिंबीर घातली मी. आणि आता कसं शिजले ना तर जास्त हलवायचा नाही, नाही तर मग तुटतो. तर कसा वाटला पोपट माशाचा डोका? तर एवढी ग्रेव्ही तर पाहिजेच. आणि जसं जसं थंड होईल ना तसं तसं ती ग्रेव्ही घट्ट होत जाईल. आता गॅस करते बंद आणि झाकण ठेवून देणार मला. आणि इथे ठेवते मी भात. त्याची गाडी येईल म्हणून घाईघाईमध्ये बघा कचरा कचरा जमा करायला घेतली मी, या पिशवीत या पिशवीत स्वयंपाक ठेवले करायचा पहिला. हे इथे कांदा वगैरे कट करायला घेतलेला, चिकन इथे धुवायला घेतलेला, सगळं पहिला ठेवला. आणि आता कचऱ्याची गाडी येईल, फटाफट पहिला ते टाकून घेते कचरा. तर बघू शकता इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेत, फोडणीला कांदा टोमॅटो खडे मसाले ॲड केले. तर आता याच्यात गरम मसाले सगळे, हा अद्रक लसणाची पेस्ट हे सगळं ॲड करेन आणि आपले घरगुती मसाले पण ॲड करेन. आणि मला की चिकन घालून घेईन. कांदा कचरा फेकायला गाडी आली आता. तर याच्यात हळद आणि आपला घरगुती मसाला ॲड केला आहे, तो चांगला तेलावर परतून घेते आणि मग लगेच अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट ॲड करते. बघू शकता फ्रेंड्स कचऱ्याची गाडी आली इथे, हे बघा.
तर अजून लांब आहे, लांब म्हणजे अजून दोन तीन पॉईंटवर यायची बाकी आहे. तर सगळ्या लेडीज कचरा टाकतात इथे, तर मला पण टाकायला जायला लागेल. इथे कचरा जमा केले मी. कचरा म्हणजे मी वरूनच टाकते गॅलरीतून, तुम्हाला दाखवते. तर आता सगळा किचन आवरून घेते. या साईडला बघा बेसिंगचे ते जाम ओला होतो, कारण भाज्या वगैरे धुवायला लागतात ना भरपूर. आता किचन टॉप सगळा क्लीन करून घेते. गरम मसाल्याचा डब्बा, आपले मसाल्याचे डब्बे, फक्त पिठाचा डब्बा बाहेर ठेवते. हे सगळं आता पॅक करून ठेवते सगळं. तुम्हाला हा बघा आता पाणी येईल आणि पाण्यामध्ये थोडा कचरा येतो. रोज अशी जाळी साफ करायला लागते, रोजच्या रोज एवढा कचरा. तर आता मी थोड्या वेळात जाळी पूर्ण काढून क्लीन करून घेईन. आणि आता पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे पाणी पण गरम करावा लागतो. तर इथे पाणी गरम करून ठेवले, आत्ताच जस्ट गरम केले पाणी. हे बघा पाणी गरम केले मस्त एकदम कडक. आता त्याला थंड व्हायला जरा वेळ लागेल, वेळ म्हणजे संध्याकाळच होईल. त्याच्यानंतर मग मी या मडक्यात टाकून घेईन पाणी. कारण तर बघू शकता किचन क्लीन केले म्हणजे किचन टॉप. तर अजून स्वयंपाक चालू आहे ना, तर आज म्हणजे माझं डेलीचंच आहे का असं सगळा स्वयंपाक झाला का किचन टॉप क्लीन करायचा म्हणजे धुवून घ्यायचा. तर आता आमचे जेवण वगैरे झाले ना, का मग किचन ओटा किचन टॉप वगैरे मी क्लीन करून घेईन, स्वच्छ धुवून घेणार. चिकन बघून घेते आणि मस्तच झालेलं आहे चिकन, बघू शकता. तर पाणी न घालता ग्रेव्ही मस्त झालेली आहे. त्याच्यात थोडी ग्रेव्ही लागेलच, कारण दुपारी आमच्याकडे भात असतो आणि आम्हाला ग्रेव्ही लागतेच आमच्या घरात. चिकन बोला तर लगेच शिजून जातो, ऑलमोस्ट झालेला आहे चिकन. तर आता मी जो ताटातला पाणी आहे गरम तो ॲड करते. गॅसची फ्लेम थोडी फास्ट केली आणि आपला मिक्सरच्या भांड्यातला पाणी असतो ना तो काढून घेतले ताटात, तो घालून घेते मध्ये. मिस्टेक होता होता वाचली, डेंजर. आज बटाटा नाही घातला कारण मुलगी नाही, मुलगी माझ्या घरी गेले माहेरी, तिला बटाटा लागतो, ह्या दोघांना बटाटा नाही लागत. तर आता मस्त भाजीला उकळी येऊन देते, त्याच्यानंतर घालेन कोथिंबीर आणि गॅस करून बंद करून टाकेन. तर बघू शकता, पाण्याची जाळी चांगली क्लीन केली, तरी पण मी ॲक्वाचं पाणी गरम करते डबल आणि मग आम्ही तो पिया पिण्यासाठी वापरतो तो पाणी. जर हाच पाणी जर वापरत आपल्या पोटामध्ये केवढी घाण जाईल. तर असं करू नका. जर फिल्टर नसेल तर पाणी गरम करून प्या, पण गरम करूनच प्या, कारण तुम्ही आता बघितलंच ना केवढी घाण जमा होते. आणि आमच्या मशीनला म्हणजे मोटरला जाळी असून पण एवढा कचरा येतो वरती. तर मी पाणी गरमच करते आणि मग पिण्यासाठी मडक्यामध्ये ओतून घेते. फ्रेंड्स, मला एवढा काम होता ना, कपडे भिजत घातले, स्वयंपाक, जामच काम होता आज. ओव्हर गरमी होते. पाऊस काल थंडी वाजत होती या टायमाला आणि आज गरम होतो. बाहेर गेली, फिश वगैरे आणली, मच्छी, आणि आता इथे चिकन बघते आणि कपडे वगैरे भिजत घातले आताच आणि आता चिकन झालं आहे ऑलमोस्ट. आज घरातले खूप कामं चालू आहेत. आज पाऊस पण नाही म्हणून वाटतं घरातले कामं जास्त चालू आहेत आज. झालं चिकन आणि आता मी करते गॅस बंद. मला मस्त कोथिंबीर ॲड करते वरून. आणि आता झाकण ठेवून देते. तर मस्त आपला स्वयंपाक पण झाले तयार आणि आता आम्ही आता जेवण करून घेतो. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आज फ्रेंड्स, तुम्हाला आगळी वेगळी ही अशी नॉनव्हेजची डिश कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, आजची रुटीन कशी वाटली नक्की कमेंट्स करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.